Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आकर्षक मिरवणुका, विद्युत रोषणाई, रस्ते उजळून निघाले होते. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण, जल्लोषपूर्ण वातावरणात श्री गणेशाचे विसर्जन. भाविकांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपला लाडका दैवत असलेल्या श्रीला अत्यंत भावपूर्ण आणि जल्लोषपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. मानाच्या अखेरच्या श्रींच्या मूर्तीचे रात्री 12 वाजता विसर्जन झाले. यंदा पोलीस प्रशासनाने डीजे वाजवण्यास परवानगी दिल्याने 9व्या व 10व्या दिवशी अनेक मंडळांनी डीजेच्या दणदणाटात गणपतीचे विसर्जन केले. तर मानाच्या 6 मिरवणुका या पारंपरिक ढोल ताशाच्या तालावर शांततेत पार पडल्या. शेवगाव शहरातील साम्राज्य युवा ग्रुप मंडळाच्या मिरवणुकीत मुलींचे लेझिम पथक लक्षवेधी ठरले. 1985 साली स्थापन झालेल्या गणपतराव जाधवांच्या पेशवेकालीन गणपतीची व लाटे गणेशोत्सव मंडळाच्या पहिल्या मानाच्या श्रींची काल मंगळवारी दुपारी 4 वाजता तहसीलदार प्रशांत सांगडे व पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या हस्ते आरती करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी गोविंद जाधव, गणेश जाधव, महेश लाटे, आचल लाटे, अशोक आहुजा, सुनील रासने, शिवसेना तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, मच्छिंद्र बर्वे, नवनाथ कवडे, ईश्वर गुणवंत, दिलीप सुपारे, दत्ता फुंदे आदी उपस्थित होते. मुख्य मिरवणुकीत मानाचा लाटेचा गणपती भोईराज मंडळ, शिवशक्ती युवक मंडळ, भगतसिंग मंडळ, बालाजी मित्र मंडळ व टिळक मित्र मंडळ आदी 6 मंडळांनी सहभाग घेतला. रविवार, सोमवार व मंगळवार या 3 दिवस सुरू असलेल्या मिरवणुका शांततेत पार पडल्या. पोलीस प्रशासनाकडून 3 दिवस शहरातील गणपती विसर्जन मार्गावर तसेच प्रमुख चौकात बैठा पोलीस पथक व फिरते पथक स्थापन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, पोलीस उपनिरीक्षक अशोक काटे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. जोहरापूर व वड्डुले येथील ढोरा व नंदिनी नदीमध्ये नगर परिषदेने गणपतीचे विसर्जन करण्यासाठी योग्य नियोजन केले होते. अलीम शेख, taji khabare superfast news, Shevgaon.